गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर ब्लॉगची सुरुवात तुम्हाला जसं माहिती आहे आज मी एकटीच करणार आहे, कारण आज सकाळी 6 वाजताच शरद गावी पोचलेला आहे. त्याने मला सकाळीच फोन केला होता. ॲक्च्युली तो राजापूर स्टेशनला 4 वाजता उतरलेला, 4:15 वाजता, आणि त्याने मला 6ला फोन केला, कारण त्याला वाटलं की मी झोपली असेल म्हणून 4 वाजता, म्हणून तो 6, 6:15ला त्याने फोन करून मला सांगितलं की तो पोहोचला आहे. आणि मी त्याला विचारलं 4 वाजल्यापासून काय करत होता, तर त्याची झेड सिक्युरिटी म्हणजे <laughs> त्याचे जे डॉग्स आहेत ते 4 कुत्रे त्याला मिळाले तिकडे राजापूर स्टेशनला, तर त्यांच्यासोबतच होता तो. तर मी त्याला विचारलं की तुला भीती नाही वाटली, तर मला त्याने उत्तर दिलं की नाही, माझी झेड सिक्युरिटी माझ्यासोबत होती ना, त्याच्यामुळे मला कसली भीती. तर आता फायनली तर तो 8:15च्या बसने गावी पोहोचला असेल 9 वाजेपर्यंत. आणि इथे सगळा पसारा दिसतोय तो काय आहे असं तुम्ही विचार कराल. तर आज मी जसं माहिती आहे तुम्हाला घरी आता एकटीच आहे, तर मी खूप दिवसापासून हे मला करायचं होतं. माझे सगळे जे जुने नवीन कपडे आहेत ते मला सॉर्ट आउट करून ठेवायचे होते, कारण आता भरपूर कपडे झाले आहेत, नवीन साड्या झाल्या आहेत, ज्या जुन्या साड्या आहेत त्या थोड्या वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये मला शिफ्ट करायच्या होत्या. तर आता हा पसारा मी रोज करू शकत नव्हती, त्याच्यामुळे मी तो आज केलेला आहे आणि आज मी ते सगळं आवरणार आहे. आणि संध्याकाळी आज आमच्या सोसायटीमध्ये म्हणजे आमच्या क्लब हाऊसमध्ये चिल्ड्रन्स डे निमित्त चिल्ड्रन्सचा एक छोटासा प्रोग्राम आहे आणि 5 to 7 किड्ससाठी आहे आणि 7च्या नंतर आफ्टर 7 लेडीजसाठी सुद्धा एक छानसा म्हणजे गेम्स आहेत, काही प्रोग्राम आहे, तर तो मी आज अटेंड करणार आहे. कारण म्हटलं आता घरी एकटी आहे तर मी नक्कीच तो प्रोग्राम अटेंड करायला जाणार आहे. आणि सोसायटीमध्ये माझ्या ज्या आहेत मैत्रिणी त्यांच्यासोबतच हा प्रोग्राम मी अटेंड करेन आणि मग घरी येईन. आणि उद्या आहे त्रिपुरी पौर्णिमा, तर उद्या मी माझी बैठक झाली का बैठकीवरून आल्यावरती संध्याकाळी कल्याणला जाणार आहे. आज नाही जाणार, कारण काय होईल, आज मला जर गेली तर सकाळी पुन्हा लवकर उठून मला तिथून बैठकीला यावं लागेल, त्याच्यामुळे मी आज इथेच थांबणार आहे आणि उद्या जाणार आहे कल्याणला. तर आता हे सगळं माझं जे काम आहे आजचं ते आवरून मग मी संध्याकाळी जेव्हा रेडी होईन फंक्शनसाठी तेव्हा हा व्लॉग पुन्हा कंटिन्यू करेन. तर संध्याकाळचे 7:30 झालेले आहेत आणि माझी इथे तयारी झालेली आहे. तर मी आता निघते आणि क्लब हाऊसमध्ये जाऊन ब्लॉग कंटिन्यू करते. Happy children's day. काय गिफ्ट पाहिजे तुला? कलर पाहिजे? कोणते कोणते कलर पाहिजे? Happy children's day.
Happy children's day.
<laughs>
अगला वाला डिजिट अल्टरनेट लैंग्वेज में. एक एक ट्रायल यहाँ से लेते हैं, ठीक है? ट्रायल यहाँ 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 आउट. समझा? Now let's start the real one. एक यहाँ से, एक यहाँ से, ऐसे शुरुआत करते हैं. मैडम रेडी? आता ट्रायल नहीं है. 1, 2, 3, और अगर रुक भी गए तो भी आउट है, ठीक है? इसके लिए नहीं, हर एक को मौका मिलेगा. Ready? 1, 2, 3, 4, 5, 6, out. Ready? Next. 1, 2, तुम्ही पण आउट. या कोण आहे अगला? रेडी? 1, 2, फटाफट, ठीक है? 3, 4, 4 आउट. नेक्स्ट. रेडी? 1, 2, 3, 4, 4 आउट. ताई रेडी? 1, 2, 3, 4, 5, 6, 6 आउट. अगला रेडी? 1, 2, 2 आउट. इकडे.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आज आहे शुक्रवार आणि मी सांगितल्याप्रमाणे ब्लॉगची सुरुवात पुन्हा एकदा संध्याकाळी करते. तर आता संध्याकाळचे 6 वाजत आले आहेत आणि मी निघालेली आहे कल्याणला. आज आहे त्रिपुरी पौर्णिमा. तर गावी तुम्हाला जसं माहिती आहे शरद खास या दिवसासाठी गेला होता. तर आज रात्री मंदिरामध्ये छान उत्सव असेल, तर त्याचा व्हिडिओ तर तुम्हाला पाहायला मिळेलच. पण त्याचबरोबर सगळ्यांना ज्यांना मुंबईमध्ये राहून ज्यांना गावी जाणं शक्य होत नाही प्रत्येक वेळी, तर इथे सुद्धा सगळेजण आपल्या आपल्या घरामध्ये पूजा करतात. समई दिवे पण त्या जसं म्हणजे आपण दिवाळीला दिव्यांची आरास करतो तशी आपण पूजा करतो. तर आता मी इथे सकाळची तर माझी पूजा केलेली आहे आणि आता मी संध्याकाळी तिकडे जाणार आहे. तर कल्याणला कशी आम्ही त्रिपुरी पौर्णिमेला मुंबईमध्ये पूजा करतात तीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. आणि माझा आवाज थोडासा असा वाटेल तुम्हाला की बसल्यासारखा, मला खूप जास्त सर्दी झाली आहे. तर आधी मी तिकडे गेली का डॉक्टरकडे जाईन आणि मग घरी जाईन. कल्याणला जायला निघाली मी आणि त्रिपुरी पौर्णिमा होती त्यामुळे सोसायटीच्या मंदिरामध्ये सुद्धा गेली दर्शन घेण्यासाठी. तर आमचं जे सोसायटीचं मंदिर आहे ते शिवशंकर, गणपती बाप्पा आणि देवीचं अशा तिन्ही पण मूर्त्या आहेत तिकडे. तर त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी गेली, छान वाटलं, थोडं दर्शन घेऊन प्रसन्न वाटलं आणि मग मी कल्याणला जायला निघाली.
फायनली मी कल्याणच्या घरी पोहोचलेली आहे. इथे तुम्ही बघताय हे आमचं कल्याणच्या घरातलं मंदिर आहे आणि इथे आई आता पूजा करायला घेत आहेत. जी मी तुम्हाला सांगितलं की मुंबईमध्ये जे असतात ते सुद्धा दिव्यांची छान आरास करतात पूजा करताना. तर इथे आम्ही असेच या ताटामध्ये सगळे दिवे ठेवले आहेत आणि ते आता आईंनी मस्त छान सजवून त्याची पूजा केलेली आहे. खाली पाटावरती सुद्धा आम्ही पूजा मांडतो, ती सुद्धा मी दाखवते तुम्हाला. तर इथे हे जो तुम्ही बघताय ते सुद्धा पाटावरती लाल कपडा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती हे 4 श्रीफळ आणि त्यासोबत विडा असं ठेवून याचीसुद्धा पूजा केली जाते. आणि हे जी 4 नारळ आहेत ते आहेत आपले कुलदैवत, ग्रामदैवत आणि इष्टदैवत असे मिळून ते 4 नारळ पूजले जातात. त्यानंतर आम्ही इथे नैवेद्य दाखवलेला आहे. नैवेद्यासाठी आईंनी छान पुरणपोळी केली होती, कटाची आमटी, वरण भात आणि वाटाण्याची भाजी असा हा छान नैवेद्य दाखवला आहे. आणि हे जे तुम्ही बघता इथे असे दिवे लागले आहेत आणि समोर ठेवले आहेत पूजेसाठी, ते एवढं छान वाटत होतं बघून. आणि इथे आता पप्पा इथे सुद्धा थोडं काहीतरी गोड ठेवून नैवेद्य ठेवतायत या पाटावरती. आणि इथे ही संपूर्ण पूजा संपन्न झाल्यानंतर हे जे श्रीफळ ठेवले आहेत ते वाढवून त्याचा प्रसाद आपल्या घरामध्ये वाटला जातो. आणि अशा पद्धतीने आमची ही त्रिपुरी पौर्णिमेची जी पूजा आहे ती संपन्न झाली. आणि इथे मी नैवेद्याचं ताट घेतलेलं आहे जेवणासाठी. जसं मी तुम्हाला सांगितलं, जेवायला होतं पुरणपोळी, कटाची आमटी, वरण भात आणि काळ्या वाटाण्याची भाजी.